ग्रामपंचायतीचा कारभार मजबूत व्हावा, ग्रामीण भागात शासनाच्या मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी शासन ग्रामपंचायतीच्या खात्यावर 15व्या वित्त आयोगाचा निधी वर्ग केला जातो. त्यातून लाखो रुपयांची विकासाची कामं केली जातात. मात्र शाहूवाडी तालुक्याच्या गावागावातील 15व्या वित्त आयोगाचा निधी टक्केवारीच्या विळख्यात सापडला आहे. निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांतून होत आहे. ग्रामपंचायतीकडून जिल्हा परिषदेकडे गावांचा विकास आराखडा पाठवला जातो. ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार जिल्हा परिषद 15व्या वित्त आयोगाचा निधी थेट ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केला जातो. हा निधी गावात विकास कामं करण्यासाठी वापरला जातो. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ठरलेली कामं करण्यासाठी वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध केली जाते. ही कामं आपल्याला आज मिळावी म्हणून ठेकेदारांकडून फिल्डिंग लावली जाते. इथूनच टक्केवारीला सुरुवात होते. ठेकेदार ग्रामसेवक, सरपंच यांना मॅनेज करून काम आपल्या पदरात पाडून घेतो. घेतलेल्या कामांची कागदपत्र ठेकेदार घेऊन बांधकाम विभागाकडे जात असतो. सर्वच ठिकाणी टक्केवारी द्यायला लागत असल्यामुळे ही कामं निकृष्ट दर्जाची होताना दिसत आहेत. काही ठेकेदार ग्रामपंचायतीचा कारभार करत आहेत. स्वतःला पत्रकार म्हणून घेणारा आणि ठेकेदारीची कामं करणाऱ्या एका ठेकेदारानं ग्रामपंचायतीची जाहिरात दिली म्हणून एका नवख्या पत्रकाराकडे कमिशनासाठी तगादा लावलाय. त्यामुळं बिचाऱ्या नवीन पत्रकाराची गोची झाली आहे. त्यामुळे ठेकेदार ग्रामपंचायतीचा कारभार करत असल्याचा भास जनतेला होत आहे. पंचायत समितीचा विभाग आपल्या खिशात आहे अशा आविर्भावात ठेकेदार वावरत आहेत. त्यामुळं गावागावात निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत. त्याकडं बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होतंय. या कामांची क्वालिटी कंट्रोलमार्फत चौकशी करण्याची मागणी होत आहे.